सन्माननीय व्यासपीठ व सर्व शिक्षक वर्ग व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट 2025 म्हणजे 15 ऑगस्ट 1947 दिवशी आपला भारत देश स्वतंत्र झाला. कसं आहे, आपल्याला देशासाठी जगायचं आहे, आपल्या राज्यासाठी, आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी. देशाचं नाव आपल्याला जगा पलीकडे न्यायचं आहे, असं काहीतरी करा. मी जास्त काही बोलणार नाही, कारण मी थोडा आजारी आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनीला एवढं सांगतो, आपल्या शिक्षकाचं आणि शिक्षिकाचं नाव मोठं करा, आई वडिलांचं नाव मोठं करा. कोणत्याही क्षेत्रामध्ये जावा, त्या नाव मोठं करा. शिक्षण क्षेत्रामध्ये जावा, इंजिनिअरिंगमध्ये जावा, मेडिकलमध्ये जावा किंवा राजकारणामध्ये जावा, कोणत्याही क्षेत्रामध्ये जावा, जिद्दीने पेटा, पूर्ण 24 तास त्याच्यामध्ये घाला, म्हणजे काही ना काही आपण होऊ. प्रत्येक विद्यार्थीमध्ये आणि विद्यार्थिनीमध्ये काही ना काही गुण असतात. तर म्हटल्या प्रकारे कोणीही विद्यार्थी विद्यार्थिनी ढ नाहीये, प्रत्येक काही ना काही गुण असतात, कोणामध्ये ना कोणामध्ये काही ना काही गुण असतात. जिद्दीने पेटा आणि आपल्या गावचं नाव मोठं करा. मी इथल्याच शाळेचा विद्यार्थी आहे, जाधव सरच्या हाताखाली मी शिकलेला आहे. मी माझा स्वतःचा नशीब मानतो की मी माझ्या हाते असं विद्यार्थी विद्यार्थिनीचा सत्कार होतो म्हणून. पहिला, दुसरा, तिसरा कोण आला मी हे विचारलो नाही सरला. पहिला कन्नडचा असो, मराठीचा असो किंवा कोणत्याही वर्गाचा असो, मी पहिला प्रथम मी कडवट मराठी आहे. मी मराठी भाषेचा मला खूप अभिमान आहे आणि पहिलं मी अभिमान माझ्या मराठी भाषेला देतो मी, कारण मी मराठी भाषेला आपली माया मराठी भाषा मानतो, म्हणून मी पहिला प्रथम मराठी भाषेलाच मानतो. आणि प्रत्येकाची भाषा असते, कन्नड ज्याची त्याची भाषा असते, प्रत्येक भाषेला प्रत्येक राज्याची एक भाषा आहे आणि आपला भारत देश प्रत्येक भाषेवर प्रांत रचना झालेला आहे आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या भाषेचा गर्व असतो, अभिमान असतो. तसंच मला मराठी भाषेचा आहे, म्हणून मी पहिला प्रथम मी मराठी भाषेलाच मान देतो. एवढंच सांगतो, पेटे मोठा. आणि कसं आहे माझं थोडं सांगतो, महाराष्ट्र एकीकरण समितीचा मी उपाध्यक्ष आहे आणि तालुका अध्यक्ष.